शेतकरी मित्रांनो, पाहूयात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव, लासलगावचे उपबाजारावर विंचूर, पिंपळगाव बसवंत तसेच बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक 1 जानेवारी 2026चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये आज कांद्याच्या भावामध्ये काय बदल आहे याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर सर्वप्रथम माझा बळीराजावरती असलेल्या सर्व शेतकरी बांधवांना नवीन वर्षाच्या माझा बळीराजाकडून खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो पाहूयात नाशिक जिल्ह्यातील कांदा भावाची आजची परिस्थिती. तर मित्रांनो लासलगाव येथे आज पहिल्या सत्रामध्ये 1036 वाहनांचा लिलाव झाला. 700 रुपयापासून 2611 रुपये क्विंटलपर्यंत नवीन कांदे विकले. सरासरी कांदे 1870 रुपये क्विंटलपर्यंत विकले. विंचोर येथे 471 वाहनांचा लिलाव पहिल्या सत्रामध्ये झाला. 601 रुपयापासून 2080 रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांदे 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर पिंपळगाव बसवंत येथे आज उन्हाळी कांद्याचे 30 वाहन तर नवीन कांद्याचे 768 वाहनांची आवक आली होती. उन्हाळी कांदे 900 रुपयापासून 1725 रुपये क्विंटलपर्यंत विकले. सरासरी 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. लाल कांदा 1200 रुपयापासून 2240 रुपये क्विंटलपर्यंत विकला. सरासरी 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 400 रुपयापासून 1550 रुपये क्विंटलपर्यंत विकली. सरासरी 1150 रुपये क्विंटलपर्यंत पिंपळगाव बसवंत येथे आज गोल्टीचे बाजारभाव निघालेले आहेत. तर इकडे हैदराबाद येथे 75 कांदा गाड्यांची आवक आज झाली होती. नवीन कांदे एक्स्ट्रा सुपर 2400 2600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम मुक्कल साईज कांदे 1800 2200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा 1500 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 1000 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर महाराष्ट्रातील जुन्या कांद्याचे 1-2 लॉट 2300 2400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिग साईज कांदे 2000 ते 2200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदा 1700 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकला. बिस्किट कलर कांदा 1100 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत आज हैदराबाद येथे कांदे विकले आहेत. तर बेंगलोर येथे आज 50,774 गोण्यांची आवक आली होती. सोलापूर येथील बेस्ट क्वालिटीचे 4-5 लॉट 2700 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नवीन कांदे तर बिग साईज नवीन कांदे 2500 2600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मुक्कल साईज कांदे 2200 2400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदे 1800 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिजापूरचा कांदा बेस्ट क्वालिटीचा 1500 2400 रुपये क्विंटलपर्यंत विकला. ॲव्हरेज कांदा 1000 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गदग बागलकोटचा ओव्हर साईज कांदा 1600 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. ॲव्हरेज कांदा 1000 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. अनक्वालिटी कांदा 400 ते 1000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. जुन्या कांद्याच्या 5 गाड्याची आवक होती, ते बेस्ट क्वालिटीचे 2000 रुपयापासून 2500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. ॲव्हरेज कांदे 1000 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. डिस्कलर कांदे 700 ते 1400 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकलेले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.